अजितदादा पवार हे महायुतीमध्येच राहणार की मैत्रीपूर्ण लढती करणार की तिसरी आघाडी उभारणार याच्यावर चर्चा चालू असताना भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आता आम्हाला राजकारणामध्ये गरज उरलेली नाही असं दाखवून देणारं विधान, तशा सूचना त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. ती काय सूचना आहे की अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी हा आपला प्रमुख घटक पक्ष आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना तर आहेच आहे. आता तिघांनी मिळून नीट नियोजन करायचं आहे, इलेक्टिव्ह मेरिटचा विचार करायचा आहे, उमेदवारी यादी तयार करायची आणि सामंजस्याने जागा वाटप करायचं आहे. आता हा आदेश आहे, पक्षाचा आदेश, आणि पक्ष शिस्त पाळ बाळगणाऱ्या devendrafadnavis यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांची मोठी अडचण होणार आहे. ती कशी आणि पुढे काय होऊ शकतं यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, ज्या वेळेला एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं दस्तूरखुद्द devendrafadnavis यांना सांगावं लागलं, ते सांगत असताना त्यांची देहबोली बिघडली आणि मग तितक्यात एक ट्विट आलं ते जे पी नड्डांचं की devendrafadnavis हे उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी होतील. भलं फडणवीसांनी सांगितलं होतं की मी सरकारच्या बाहेर थांबेन. आता त्या सागर बंगल्यावर जे पी नड्डा यांनी गणपतीचं दर्शन घेतलं, आरती केली आणि सगळ्यांना बसवलं आणि त्यांना असं सांगितलेलं आहे की आता अजितदादा पवार हे आपल्या विचारधारेमध्ये जुळत नाही आहेत. फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी आहे, मुस्लिम धार्जिनं त्यांचं राजकारण आहे, नवाब मलिक, ईशान सिद्दीकी काय नावं घ्यायचे ते घ्या, त्यांच्या घरातल्या किंवा त्यांना उमेदवारी ते देणार आहे. दुसरीकडे नितेश राणे यांचं वक्तव्य ते काही खपवून घेत नाही आहेत. वेगवेगळे काहीही मुद्दे असो, अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आक्षेप घेतलेला आहे, जाहीरपणे आक्षेप घेतलेला आहे. ऑर्गनायझर असो, विवेक असो, वेगवेगळ्या मुखपत्रांमधून त्या ह्या व्यावहारिक राजकीय तडजोडीबद्दल आक्षेप घेतलेला आहे. असं असताना देखील जे पी नड्डा यांनी हे केलेली सूचना ही अत्यंत दखलपात्र अशी आहे. त्याची चर्चा तर होणारच, कारण जे पी नड्डा यांनी ज्या वेळेला इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखती असं मध्ये असं म्हटलं होतं की आता राजकारणामध्ये पुढे जाण्यासाठी आम्हाला संघाची आता गरज उरलेली नाही, म्हणजे आम्ही तेवढे आता स्वावलंबी झालेला आहोत. हे जे पी नड्डा केरळमध्ये ज्यावेळेला राष्ट्रीय बैठक झाली चार आठ दिवसापूर्वी, तिथे मात्र त्या वर्गामध्ये जाऊन बसले होते, मोहन भागवतांच्या समोर, व्यासपीठावर नव्हते. मग आता कुठेतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐकलं जाईल असं वाटत होतं, परंतु तसं नाही आहे. आणि अगदी अमित शाह जे काल परवा येऊन गेले, गणपतीची आरती करून गेले, त्यांनी देखील अजित पवार यांच्या पाठीवरून हात फिरवलेला आहे. म्हणजे संघाचं म्हणणं यांना मान्य नाही. त्यामुळं अजितदादा पवार यांना ज्या कॅल्क्युलेशननुसार आपल्या आघाडीमध्ये घेतलेलं आहे स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून, त्यांना कायम ठेवायचा निर्धार राष्ट्रीय स्तरावरच्या या नेत्यांनी केलेला आहे. आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मात्र संघा संघाला गळ घातलेली आहे. काय गळ घातलेली आहे की तुम्ही आता लक्षकाला सक्रियपणे सहभागी व्हा. अगदी मोहन भागवतांना ते भेटलेले आहेत, बाकीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटलेले आहेत. आणि मग या पदाधिकाऱ्यांच्या आणि दिल्लीमध्ये अमित शाह असतील, जे पी नड्डा असतील यांच्या बैठका घडवून आणण्यापर्यंत सगळी शिष्टाई फडणवीसांनी केलेली आहे. परंतु मग ती केल्यानंतर मग त्यांचं मूळ जे अट जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने टाकलेली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री कोणाचा झाला पाहिजे, तो भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. मग तो जर पाहिजे असेल तर तुम्हाला जागा वाटपामध्ये जास्तीत जास्त जागा स्वतःकडे घेता आल्या पाहिजेत. आणि नुसत्या एकशे साठ एकशे सत्तर जागा घेऊन भागणार नाहीये, तर तुम्हाला अजितदादा पवार यांना बाहेर बसवावं लागणार आहे. तर तुम्हाला हे शक्य आहे. आणि तर आम्ही सक्रियपणे अगदी बूथवर देखील काम करू, कामाला येऊ. लोकसभा निवडणुकीमध्ये चार फूट अंतर ठेवून असं राहणार नाही. जर अशी मदत हवी असेल तर ती करा. आता नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे किंवा स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या बालेकिल्ल्यालाच हादरे बसणार आहेत. आणि अंतर्गत सर्वे जो पक्षानेच केलेला आहे त्या अंतर्गत सर्वेमध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की पंचवीस जागांवर फटका पडणार आहे विदर्भामध्ये. मग तिथं नागपूरची जागा देखील आली, म्हणजे फडणवीसांना देखील चिंता आहे. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये नितीन गडकरी यांची जागा धोक्यात आहे असं बोललं जात होतं, भलं तसं झालं नाही. नितीन गडकरींची बातच एकदम वेगळी आहे. ते आले निवडून, व्यवस्थित ते निवडून आलेले. आणि आता त्यांचा काही सल्ला घेता येतोय का, त्यांचं काही मार्गदर्शन घेता येतोय का, किंवा त्यांना काही अधिकार देऊन त्यांना त्यांना <clears throat> कामाला लावता येईल का, असा एक विचार बोलून दाखवला जात आहे. पण त्या फक्त बातम्यातच आहे नितीन गडकरींचं नाव, ते प्रत्यक्ष अजून तरी कुठल्या बैठकीला किंवा ते अशा स्पष्ट त्यांनी काही खुलासा अजून नीट केलेला नाही आहे.
या परिस्थितीमध्ये वेगवेगळे सर्वे येतात आहे. आता काही ठिकाणी लोकप्रियता वाढतीये, काही ठिकाणी घसरतीये. आता सर्वेचे सगळेच अंदाज शंभर टक्के बरोबर येतातच असं नाही आहे. आणि तसं जरी असलं तरी लोकपोल या मान्यवर या संस्थेने जो सर्वे केलेला आहे त्याच्यामध्ये एक्केचाळीस टक्केच मतदान महायुतीला पडू शकतं आणि एक्केचाळीस ते चौवेचाळीस टक्के मतदान हे महाविकास आघाडीला पडू शकतं आणि जागांमध्ये देखील मोठा फरक होऊ शकतो. एकशे पंधराच्या आसपासच महायुतीला जागा मिळू शकतात आणि महाविकास आघाडीला जास्त जागा मिळू शकतात, ते एकशे पन्नासचा आकडा पार करू शकतात असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं धाबदान आणलेलं आहे. दुसरीकडे शरद पवारांनी अजितदादा पवार असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये खिळखिळी करण्यासाठी त्यांनी जे काही डावपेच सुरू केलेलं आहे, अनेक हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे वगैरे वगैरे खूप मोठे नाव आहेत, या सगळ्यांना आपल्या बाजूने वळवलेलं आहे आत्ताच. मग आता ज्यावेळेला अजितदादा पवार यांचे जे आमदार आहेत ते ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीला असं या महायुतीमध्ये आपल्या जागा म्हणतील की आता सिटिंग आमदार पाहिजे आणि मग त्याला गेटिंग पण पाहिजे, म्हणजे सिटिंग गेटिंग जे उमेदवार असणार आहेत त्या सिटिंग गेटिंग आमदारांच्या राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवारांकडे बघून जे भारतीय जनता पार्टी आता मतदान करेल का, त्यांचे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते मतदान करतील का? आणि मुख्य म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये ज्या उमेदवाराने याच उमेदवारांच्या विरुद्ध लढाई केलेली आहे तो उमेदवार कितपत सक्रिय राहणार, म्हणजे बंडखोरी होणार अनेक ठिकाणी. आणि आता जसं काँग्रेसला सगळं राजकारणाचे सगळे गुण अवगुण लागलेले तसे भारतीय जनता पार्टीला देखील लागलेले, म्हणजे बंडखोरीचा फटका देखील बसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? मग उमेदवार देखील निवडायचे. आता जर विदर्भामध्ये इतक्याच बासष्टपैकी आपल्याला मोठा फटका बसणार आहे, कसे बसे अठरा वगैरे आमदार निवडून येऊ शकतात, तर अशा परिस्थितीमध्ये काय मग अँटी इन्कम्बन्सी काय, त्या उमेदवाराचं काय काम आहे, त्याचा वैयक्तिक काय अहवाल आहे, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, हे सगळं लक्षात घेऊन त्याला बदलायची वेळ येणार आहे, नवीन चेहरे द्यावे लागणार आहेत, हा सगळा विचार केला जातोय. स्वतः प्रदेशाध्यक्ष असलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मोह आवरला, म्हणजे त्यांच्या ओठावर आलंच की आमचे चोवीस पंचवीस लोक फुट फुटणार आहेत, आमदार फुटणार आहेत, असं वक्तव्य ते करून मोकळे देखील झालेले आहेत. त्याच्यामुळं मग करायचं काय असा मोठा प्रश्न आहे. आता खरी अडचण जी आहे, ज्यांनी कूटनीती महाभारतातली केली असं म्हणत devendrafadnavis यांनी आपलं राजकीय कौशल्य पणाला लावलं, ते दाखवलं, ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सिद्ध देखील झालं. भलं आता दोन हजार चौदा प्रमाणे एकशे सव्वीस नाही, परंतु एकशे पाच आमदार त्यांनी त्यावेळेला निवडून आणले. परंतु आता मोठं प्रश्नचिन्ह आहे अजितदादा पवार यांच्याबरोबर जे त्यांचं जे राजकीय सख्य आहे ते काही लपून राहिलेलं नाही आहे. आणि मग अगदी पहाटेचा शपथविधी असो, मग त्याच्यानंतर त्यांनी वक्तव्य केलं होतं की माझी ती राजकीय घोडचूक होती, परंतु अजून एक मोठी घोडचूक त्यांनी अलीकडच्या काळामध्ये वर्ष सव्वा वर्षापूर्वी जी केली ती सगळ्यात मोठी घोडचूक. मग ती कुणामुळे करावं लागली, तर ती वरिष्ठांच्या आदेशामुळे करावं लागली. मग वरिष्ठ कोण? अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या सांगण्यामुळे. ती का करावं लागली? लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो असे सगळे आलेले गुप्तचरांचे अहवाल, आणि त्यामुळे आता बेरजेचं राजकारण केलं पाहिजे. विचारधारा जरी वेगळी असली तरी जर अजितदादा पवार यांच्या मनामध्ये महत्वाकांक्षा आहे मुख्यमंत्री पदाची, ते होतील न होतील ते नंतर बघू, आधी आपल्याकडं घ्या, चार दोन टक्के आपले मतं वाढले पाहिजेत, हा सरळ सरळ हिशोब मांडून फडणवीसांनी अजितदादा पवार यांच्या म यांना सामावून घेतलं. ते घेतल्यानंतर जे ज्यांच्यावर ईडीचे आरोप झालेत, हसन मुश्रीफ घ्या, स्वतः अजितदादा पवार घ्या, छगन भुजबळ घ्या, प्रफुल्ल पटेल घ्या वगैरे, म्हणजे आता प्रफुल्ल पटेल सोडून बाकीच्या आठ जणांना एका रांगेमध्ये मंत्री करून, कॅबिनेट मंत्री करून टाक. अजितदादांना तर ते काय अर्थमंत्री पदाच्या चावेस हातात ठेवल्या. हे खटकतंय, हे खटकलेलं आहे लोकांना. बरं, सर्वसामान्य लोकांना पक्ष फोडाफोडीचं राजकारण तर खटकलेलं आहेच, परंतु अजित पवार यांची एंट्री जी आहे ज्या पद्धतीने झालेली आहे, पंतप्रधान एकीकडं टीका करायचे की त्यांना जेलमध्ये टाकू, नॅशनल करप्ट पार्टी आहे, त्यांना तिजोऱ्या देऊन मोकळे झाले, हे कुणाला जास्त आवडलेलं नाही, तर ते संघाच्या लोकांना आवडलेलं नाही. आणि आता संघ जर असं म्हणतोय की विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही सक्रिय राहू शकतो, तर त्या संघाची अट जी आहे ती धुडकावून लावण्यामध्ये आता कोणता राजकीय शहाणपणा आहे आहे हे नड्डा आणि शहाच जाणो. आणि आता त्यांनी आत्ता या या संध्याकाळी तरी तशी सूचना केलेली आहे, तशी मुंबईच्या वर्तुळामध्ये बातमी आलेली आहे, सगळीकडे तीच चर्चा आहे चर्चा आहे. आता अजितदादा पवार कुठल्या कार्यक्रमाला असतात, कधी नसतात, रुसून बसतात, मग शहा आले तरी त्यांना भेटत नाही, अगदी विमान उड्डाण म्हणजे परत निघालेले असताना त्यांना जाऊन भेटतात, मग त्यांच्यामध्ये काय गुफ्तगू होतं, काय सल्ले दिले जातात, काय मसलत होते, हे तेच जाण. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.